चला.
चला, निघाली मंडळी कुठं तरी आता. मी आता रुसून बसणार.
बायकोचा बर्थडे आहे म्हणल्यावर शॉपिंग होत नाही असं कधी होईल का? आता फक्त तारीख सांगायची ना. हा, थोडी खरेदी करायची केल्यावर कसं आहे?
रुसले, बघू नका.
रुसली? अगं, रुसवा काढायसाठी तुला शॉपिंग करायला न्यायला लागलो की ग सोलापूरला. हा, पण असं कार्यक्रमाला बर्थडेला शॉपिंग करायचं ना, आजमध्ये शॉपिंग करायचं वेगळं असतं का नाही? आता बर्थडे शॉपिंग आहे, आता हिला त्याला मस्त छान असा ड्रेस घ्यायचा आहे का नाही ग?
आणि आम्हा दोघींना छान अशा चपल्या.
हा, आणि आम्हा दोघांना काय नाही, कारण आमचं काहीच नाही. बारकी लेकराला घेतलेलं चांगलं असतंय, पण हे बर्थडे गर्लला घ्यावंच लागतंय. घरात किती ढीग भरून असू द्या, 100 कपडे असू द्या.
नवीन चप्पल घातली.
होय, हा, बर्थडे म्हणले की घ्यावंच लागतंय. त्याशिवाय बर्थडे, हा, त्याशिवाय बर्थडे होतच नाही ना. बर्थडे होतच नाही, कसा होतंय? चला सैन्यदल मोहोळमध्ये हे जाऊ दे आता, मोहोळ काय बोलायला नको. तर आपण जाऊया सोलापूरला, मस्त बायकोला शॉपिंग करू, काय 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 घेती बघू अजून. आणि मस्तपैकी जेवण बिवण करून ह्या वेळेस काय पिक्चर पिक्चर बघायचं नाही, कारण पिक्चर देणार चांगलं जाऊ द्या. त्याच्यानंतर आलाच नाही कुठल्या छावाच्या नंतर का नाही मला.
मग काय?
हा, थोडं मांजराचं खाद्यपदार्थ घ्यायचे आपल्याला, शॉपिंग करायचे, जेवण करायचं मस्तपैकी, इकडे तिकडे बोंबलायचं थोडं आणि माघारी यायचं. चला मग.
लवकर माघारी यायचं, शिवानीचा उद्या पेपर आहे.
हा, मग काय झालं? चला मग, बसा पाडदेशी गाडी, जाऊया. आमची शिवानी किती नटली थटली, दोन दोन जुटं घातले ते. आणि खुशात तो काय घातलं? दोन दोन पेन लावले ते काय मोठंवाला.
हम्म.
मोठा आलं.
फुल घातलंय शिवानीला पण फुल,
हा हा
लय मोठा फोन.
आजच्याला फुल, मला फुल.
हा. आता चला, डांबरी रोड चालू झाला, कालवा करू नका आता.
ए, लय डांबरी रे गाडी चालू.
डांबरी रोड चालू झाल्यावर कालवा करायचा नसतो, माहित आहे ना तुम्हाला आपला नियम. हा, हे डांबरी रोड चला.
अव तीन तीन दावाच्या.
हा, होय.
हा.
ए, डांबरी रोड चालू झालाय, खडं कुठं अजिबात नाही तर बरं का इथं.
बघा, हे दावाचे.
बिगर खड्याचा.
हा, बिगर खड्यात आहे बघा मित्रांनो.
हे दावाची.
फक्त चालत जायचं, गाडीनं कधी जायचं.
हा, फक्त हे मित्र, हे आमचा डांबरी रोड आहे बरं का. तर इथं कोणी आलं तर या बाबा, लय सपय आहे. असं गाडी एकदा न्यूट्रल केली मग हे सरळ मार्गे जाते. होय, चला चला, मांजराचं खाय प्याज घेतलं.
हम्म.
हो, बरोबर आहे का नाही? ओयो ठो बाबा. हा, एवढं साहित्य सामुग्री घेतलं. हा, बसा.
काय गिरगिट गिरगिट कसलो मोठं गिरगिट आहे.
धरती का? धरती का शिवानी? धरती का? धरती का गिरगिट?
हं. ए,
ए ए येडे. हो, इथं उंदीर आहे, ते साप बसला आहे. तिथं सस तिकडे तोंड करून बसलं,
असाच फोटो ठेवला असाच त्याच्यावर पॅम्पलेटवर.
पण ती हाल नाही पलीकडे.
तसंच करायचं.
इनी घातली इनी. शिवानी, तुझ्यासारखी इनी घातली ना कुत्र्यानं. त्याला विचार, तुझं नाव काय म्हणाव. तुझं नाव काय विचार तिला. खुशा, तुझ्यासारखी इनी घातली बघ.
नाव काय आहे?
नाव काय आहे तुझं म्हणा?
भारी सिस्टम.
हे बाळा चावत असतंय ते.
चावत नसतंय ती.
ते पण ते सांभाळते ते.
हा, चांगलं आहे.
चावण्यापासून.
असं आणायचं का असलं?
लेकराला खेळवलं नाही खेळवलं.
तुझ्यासारखी येणे घातली
बांधून ठेवायचं मग.
हा.
एंट्रन्सच्या बाजूला कॅन्टीनची तुमच्या खाण्याची सोय करण्यात आलेली आहे.
घ्यायची रे बाबा.
बाजूला कॅन्टीन आहे. ज्यांना भूक लागली त्यांनी तिथे पेड करून अल्पोपहाराचा आस्वाद घ्यावा.
दिसतंय एवढं एवढं पण लय जाड
कॅन्टीनची सोय सर्वांसाठी करण्यात आलेली आहे.
होय.
वजन आहे.
ज्यांना भूक लागलेली आहे अशांनी पेड
वजन आहे.
नीट धरा की, लय.
करून अल्पोपहाराचा आस्वाद घ्यावा.
लय वजन आहे ह्याच्यामध्ये, काय
कॅट एक्झिबिटर केदार गायकवाड यांनी आपल्या कॅट
असं विचारात असल्याने.
चला, आपलं नेहमीप्रमाणे पार्किंग केली. आता मस्तपैकी जेवण करून घेऊ आणि शॉपिंगच्या नादाला लागू होय. हे उतरा चला, कना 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 कना. आपली नेहमीप्रमाणे पार्किंग आहे. चला जेवण करू आपण मस्तपैकी. चला आपलं आपलं आज हॉटेल बदलून आलो खांच्याच्या सोडून होय दुसरीकडे. चला घ्या खजाना, घ्या खजाना, खुशा खजाना घ्या, खजाना खावा आपलं आपलं. हा दाबून हाना, दाबून बिर्याणी. हा हाना हाना, दाबून हाना, दाबून हाना. शिवानी तो पण हान ग दाबून. झालं सगळं, आता जेवण होय. चला आता कामाला लागू.
कसं दिसतंय तुला?
दिसतंय चांगलं हो.
मला काय कळते?
मग आता घेणार तो काय, मला काय कळतंय म्हणतोय, तुला कळायला पाहिजे का नाही?
तुम्हाला कळतंय की?
हे
किती छान दिसतंय अगं. छान दिसतंय मम्मा.
दिसतंय ना शिवानी?
बेल्ट लावू दे, बेल्ट लावू दे.
चला शिवानी आणि खुशीला बी घेऊन टाकू ह्या गोष्टीवर. उन्हाळ्यात घालायला फ्रॉक होय.
चपल्या.
आणि चपल्या पण घ्यायच्या.
अगं अगं, ही शानी लई.
हा तुझी पिशवी बॅग कुठे आहे? कपडे दाखव. हा इथे योगिता ड्रेस आहे, सोमडीत कोंबडी. योगिता मनाने घेतला मला महागाचा.
हिला बसतंय बघा ताई, कलर बघा पहिला.
हा त्याला उन्हाळ्यात घालाय कपडे.
सूत असलंच असतं उन्हाळ्यात.
सँडल लावू दे.
हो इथं सँडल सगळं शिवाने. ओके ताई.
हिला पाहिजे का?
इथं खुशीच्या मापाचं आहे ते.
हा तो इकडे आहे, तुझ्या मापा तिकडे बघ की.
इथं शानी.
हिला दाखवू का दादा?
हा
बस बाळा,
न तुटणार.
बस का बाई.
न तुटणार घेऊन बस तिथं जा टेबलावर.
न तुटणार द्या.
6 महिने वॉरंटी आहे, कुठला पण घ्या त्याच्यामध्ये.
हा पाय दाखव. हा बस ना. हा घेऊन टाका हिच्या हिच्या मनानं.
बघा इथं लावलेलं.
खुशा तुझं तुझं बघाय बाई. खुशा तुला सँडल पाहिजे काय पाहिजे?
मला चप्पल.
खुशा खुशाला पण चांगलं घेतलं गेला. खुशा हवाय की तुझ्या
हा बघा.
आता इथं चप्पल ठेवायची.
काय होत नाही त्याला.
गावरान किती भानायला उसातला माल आहे.
हा
उसातलं.
आवडलं आवडलं ना तुला? हा घ्या मग चला.
लहान दे, लहान दे, लहान दे.
चला, झाली शॉपिंग आता. होय, बॉक्स घेतले, कपडे घेतले, लेकरांना कपडे घेतले, मला बूट घेतला जिमला. होय, आता आम्ही हाय चौकात इथं. आता जे जे सोलापूर आहे त्यांना चौक माहीत असेल कुठलाही. ठीक आहे. होय, चला बघा, होय, गाड्या बघा. चला, झाली शॉपिंग, आता जाऊ घरी आपल्या आपल्या. होय.
आम्हीच बघायचं गाड्या.
मग कोणी बघा, मी मोबाईल चालवते मला, तुम्हीच बघणार का नाही? कोण बघणार आहे? मेन चौकात आहे बघा इथं, नवी पेठ जवळ.
रस्त्याने चाललेली माणसं बघतात सगळं बघतात. चला ना.
चला येत ना मग.